बीड जिल्ह्यामध्ये सव्वीस ऑगस्टपर्यंत मनाई आदेश लागू करण्यात आला आहे, अशी माहिती प्रशासनाच्या वतीने प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून आज मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता दिली आहे. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत हा मनाई आदेश लागू राहील. यामध्ये मराठा, ओबीसी आणि धनगर व इतर समाजाचे राजकीय पक्षाचे संघटनांचे दिनांक पंधरा ऑगस्ट दोन स्वातंत्र्य दिन रोजी विविध प्रकारचे होणारे उपोषण, आंदोलने, सभा अनुषंगाने तसेच सध्या जिल्ह्यात राजकीय हालचाली, घडामोडीमुळे मोर्चे, निदर्शने, आंदोलने सुरू आहेत. किरकोळ कारणावरून तणाव निर्माण होऊन कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच आगामी कालावधीत मराठा, ओबीसी, धनगर आरक्षण या मागणीसाठी सर्व समाज आक्रमक आहे. याकरिता कायदा आणि सुव्यवस्था अबाधित व्हावी यासाठी मनाई आदेश जारी करण्यात आला आहे. सदर मनाई आदेश सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत रात्री बारा वाजेपर्यंत हा सुरू राहील. यामध्ये जिल्ह्यात या कालावधीत महाराष्ट्र पोलीस कायदा सदोतीस एक तीन अन्वये काढण्यात येणाऱ्या प्रतिबंधात्मक आदेशामध्ये मोर्चे, निदर्शने, आंदोलने, धरणे, आंदोलने यासारख्या आंदोलनामध्ये पाच किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्तीचा समावेश असलेल्या कोणत्याही जमावास परवानगीशिवाय एकत्र येण्यास निर्बंध राहील. जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता कलम सदोतीस एक तीन अन्वये मनाई आदेश जारी केला आहे, अशी माहिती बीड जिल्हा प्रशासनाच्या वतीने प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून आज दुपारी एक वाजता दिली आहे.